कैलासवासी नटवरलाल शहा यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप. विद्याप्रसारिणी सभा चौकचे संस्थापक स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी नटवरलाल लल्लूदास शहा दादा यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त प्राथमिक विद्यामंदिर व शिशु मंदिर चौकमधील विद्यार्थ्यांना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. दादांचे सुपुत्र व संस्थेचे सचिव योगेंद्र नटवरलाल शहा यांच्या शुभ हस्ते नर्सरी ते चौथीचे एकूण 656 विद्यार्थ्यांना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. संस्थेची स्थापना दादा व त्यांचे सहकारी यांनी 15 जून 1961 रोजी केली. या संस्थेच्या स्थापनेपासून ते 1997 पर्यंत ते सचिव या पदावर कार्यरत होते. 2025 या त्यांच्या जन्मशताब्दी वर्षामध्ये आपण प्राथमिक विद्या मंदिर चौक या शाळेत शिक्षण घेत आहात. आपण भाग्यवान आहात की या जन्मशताब्दी वर्षाचे आपण साक्षीदार आहात, अशा शब्दात छापलेले प्रमाणपत्राचे संस्थेचे सचिव योगेंद्रभाई नटवरलाल शहा यांच्या शुभहस्ते वितरण करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी प्राथमिक विद्यामंदिर चौक शाळेचे समन्वयक देवानंद कांबळे, मुख्याध्यापिका सुलभा गायकवाड व सर्व शिक्षक उपस्थित होते. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.